नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Indian Mom Meghana in Dubai. तर संध्याकाळची वेळ होती आणि आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो. तर मला थायरॉईड चेक करायचं होतं आणि तेव्हा थोडासा वेळ होता, मध्ये एक पाऊण तासाने रिपोर्ट येणार होते. सो आम्ही थोडंसं चाट खाण्यासाठी बाहेर गेलो, तर तिथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे एक फिश टँक होता आणि राघव खूप मस्ती करत होता. राघवला खूप छान वाटला तो फिश टँक, तर त्याला खूप आवडला. तर मी तिथल्या थोड्याशा क्लिप घेतल्या होत्या. तर हा ब्लॉग आधीच्या दिवशीचा होता. दुसऱ्या दिवशी मी पूर्ण दिवस म्हणजे संध्याकाळचा ब्लॉग बनवला होता, कारण त्या दिवशी बैलपोळा होता. तर संध्याकाळची वेळ होती आणि जवळजवळ पाच वाजून गेले होते. तर मला इथे पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता आणि राघवला मी टी व्ही लावून दिला होता, परंतु तो ऐकतच नव्हता. झोपेतनं उठला होता आणि त्याला माझ्या मागे पळायचं होतं. सो मी टी व्ही लावला, थोडंसं नादवला तो. तर मग मी इथे लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. स- स्वयंपाकाची सुरुवात होत असतानाच राघवची बॉटल मी कधीही विसरत नाही, कारण माझी एक बॉटल आहे तर ती इंडियाला राहिली आणि एकच इकडे आली आहे. तर इथे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता आणि शक्यतो राघवला, माझ्या गाऊला आणि माझ्या मिस्टरांना सगळ्यांना आमच्या घरामध्ये पुरणपोळी आवडते आणि तशीच मलाही आवडते. सो आम्ही पुरणपोळीच बनवणार होतो, कारण आज आमच्या गावचा बैलपोळा होता म्हणून.
और लबान और
मिल्क पण प्यायला लागेल मग घ्यायचं असेल तर. कोणतं असं बिग वाला घे ना, जास्त मिल्क प्यायला.
कोणते घेऊ?
हम्म कोणतं घ्यायचं?
सगळे लबान. हे
ते वाला. हे कसं आहे बघ बरं. हे पण छान आहे ना.
आ आपण बघू कशी आहे.
कोणतं घ्यायचं तुला नक्की?
नक्की बघ, हे वालं बघू.
काय राघव, एक मिनिट हा, भेटू टाइम. I think मला वाटतं राघवला आपण हा घेऊ.
हे वालं हे वालं हे वालं घेते वालं.
ओपन कर ना, इथनं ओपन करायचंय.
नाही, ओपन इथंच नाही, बॉल मधून दिसतंय ना.
ओपन करून बघ कसं आहे ते. काही घ्यायचं? हे बघ, हे पण छान आहे.
ते कोणतं आहे?
नाईस.
त्याच्यात नाही.
हम्म हे जे स्मॉल, हे पिंक घे, नाही तर हे बघ, हे हे त्याला आणि हे तुला. हा.
आ, मला हे वालं पाहिजे.
थांब थांब.
मोठं.
हम्म, बघ, ओपन कर कसं आहे ते. सेमच आहे याच्यासारखं ना?
नाही, दुसरं सेम नाही.
मग तुला ब्ल्यू का पाहिजे?
मला मला हे वालं पाहिजे.
हम्म
मला हे लाबुबू वालं पाहिजे.
Five, I think it's five.
Five dirham.
Hmm
Ah.
<laughs>
Ah, this ang cute-cute niya.
Yeah. Labubu.
See, हे घ्या.
This one is small for you.
This one small for you.
Yeah.
मला हे वाला आवडतं. हे वाला हे वाला घे. तू म्हटली मोठं वालं घे.
बघू. मग मोठं असेल तर जास्त मिल्क पिणार ना तू.
मला जास्त नको.
ओके, देते देते,
हे वाला.
घे चल.
आणि इथे सुपर मार्केटमध्ये आम्हाला भेटली होती कृतिका. तर कृतिका आणि तिची मुलगी होती. तर मी खूप दिवसांनी भेटलो होतो इंडियावरून आल्यानंतर पहिल्यांदाच, म्हणजे तेही सुट्टीला गेले होते, आम्ही सुट्टीला गेलो होतो. तर खूप छान वाटत होतं खरंच. आणि खरंच इंडियाचे दिवस आहेत तर ते अजूनही मनातनं जातच नाहीत. असं वाटतं की अजून तिकडेच वावरते.
नमस्कार मंडळी, तर मी आत्ताच डिस्काउंट सेंटरला गेलते आणि गावची स्कूल चालू होणार आहे, तिला नोटबुक हवी होती आणि तिचा नवीन क्लास देखील चालू झाला आहे. तर इथे मी सिंगल लाईन बुक घेतली एक. तर हे सात दिरामला चार बुक्स होत्या, हंड्रेड पेजेसच्या आहेत या, म्हणजे त्यामध्ये हंड्रेड पेजेसच नसतात, कमी असतात, परंतु I think back to back असतील हंड्रेड पेजेस. इथे एक छान कप होता, मी तुम्हाला दाखवलं. तर आम्ही एकच घेतलाय, पिंक आहे कारण गार्गीच्या आवडीचा घेतलाय, राघवला कोणताही चालेल, त्याला अजून कलर वगैरे समजत नाही. तर हा पाच दिरामला होता. आणि मेन म्हणजे मला हा डिशवॉश घ्यायचा होता प्रिलचा, तर मी लक्सचा देखील यूज केला, परंतु मला प्रिलचा आवडतो. आणि इथे होते पंधरा दिरामला दोन होते, तर हे सव्वा सव्वा लिटरचे आहेत, तर मग मी दोन घेतले पंधरा दिरामचे. तर आता हे बघ, एक वर्ष तरी नक्की जाणार, कारण भांडे वगैरे एवढे नसतात, तर एक वर्षभर हे दोन मला आरामात जातील. आणि त्यानंतर मी माझ्या मिस्टरांसाठी सेन्सोडाईनचा एक ब्रश घेतलाय. त्यानंतर इथे गाऊसाठी एक को हे घेतले कोलगेट, सिक्स टू एट इयर्सची आहे ही. आणि त्यानंतर कुकंबर घेतलेत, तर कुकंबरची प्राईस इथे आहे तीन दिराम, तीन दिराम पर के जी. आणि त्यानंतर इथे कॅरेट आहेत, तर कॅरेट देखील दोन दिरामला किलो आहे, परंतु जेवढे लागले लागणार आहेत तेवढेच आणलेत. आणि इथे ॲपल आहेत, सध्या ॲपल खूप महाग आहेत, दहा दिरामला एक kilo. Royal Gala apple use करते मी, कारण मुलं खातात, तर ऑब्व्हियसली आपण मुलांना जेवढं चांगलं देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे ऑनियन आणलेत, जे की ऑलमोस्ट पन्नास रुपये किलो आहे तिकडे. आणि त्यानंतर हे हिरवे वांगे आणलेत, हे अशा प्रकारे असतात, तुम्हाला दाखवते मी. तो आमच्या भागात शक्यतो हिरवे वांग्याचं काही करत नाही, सो हे असे हिरवे वांगे, तर याचं भरीत छान होतं. आणि माझी एक मैत्रीण आहे सुप्रिया म्हणून, तर तिने मला सांगितलं होतं की वांगे कसे घ्यायचे, तर मी तुम्हाला सांगते तिने मला कसं घ्यायचे सांगितले होते. कोणतंही वांगं जर हलकं लागलं, वजनाला खूप जास्त हलकं असेल तर ते वांगं घ्यायचं, कारण मोठ्या वांग्यामध्ये बिया असतात, ज्या की ऑब्व्हियसली बिया असल्यावरती ते टेस्टला एवढं खास लागत नाही. सो ज्याच्यामध्ये कमी बिया असतात म्हणजेच ते हलकं असतं वजनाला, तर असं वांगं चूज करायचं. आणि इथे लेमन आणलेत, जे की आम्ही इंडियावरून भरपूर सारे लेमन आणले होते, परंतु वेट जास्त झालं त्यामुळे आम्ही लेमन काढून ठेवले. सो आज मला स्वयंपाक बनवायचा आहे पोळ्याचा, तर मी म्हटलं की लेमन तर लागणारच आहे आमटीसाठी. आणि इथे एक मॅक्स फ्रेशची कोलगेट आणली, जी की आमची संपली आहे घरामधली. आ, नको बनाना तुला? अच्छा, कोलगेट ब्रश हवाय तुला, मग काढून देऊ दे, ते डॅडीचा ब्रश आहे बाळा. आणि हा ब्रश आठ दिरामचा आहे, आठ दिरामचा म्हणजे ऑलमोस्ट पावणे दोनशे रुपयाचा एक ब्रश आहे. धर. तर मी आता हे ठेवून देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर आता कुकिंगही स्टार्ट करते मी साईड बाय साईड, पटकन करून घेणार, जास्त वेळ नाही घालवणार.
नमस्कार मंडळी, तर आज bailpolya आहे आणि bailpolya निमित्त इथे बनली आहे मस्त अशी आमटी. तर ही कोथिंबीर टाकून बनवली आहे आणि इथे भजी तयार होत आहेत. तर हे बटाट्याचे भजे बनवलेत आता आणि इकडे कुकरमध्ये भात आहे आणि इथे मस्त असं पुरण बनवून ठेवलंय. तर आता फक्त पोळ्या करायच्यात आणि गुळवणी बनवायचंय आणि राघवला गुळ खायचाय. तर आता इथे मस्त गुळवणी तयार करते आणि त्याच्या हातामध्ये दिलाय मी गुळ, तरी त्याला अजून हवाय. आणि कुरडई पापडी देखील बाहेर तळून ठेवली. धर, चलो भागलो. आणि दूधही तापवायचंय, तर पीठ मळून ठेवलं इथे. आणि आज राघव बराच वेळ मला काही करूनच देत नव्हता, त्यामुळे स्वयंपाकाला झालाय उशीर. तर माझे मिस्टर आलेत, आता वाजले साडेआठ. तर आता पटकन पोळ्या करून घेते गुळवणी झाल्यावर आणि दूध गरम करून लगेच जेवायला वाढणार आहे. आणि गाऊ गेली गावच्या मैत्रिणीकडे, तर तिला आठ वाजता सांगितलं होतं, परंतु साडेआठ वाजले. तर आता मी फोन करून बोलून घेते तिला. तर तुम्ही या पुरणपोळी खायला आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते पुरणपोळी. आणि इथे पुरणपोळी खाण्याचा प्रोग्राम चालू आहे आणि इथे पुरणपोळी खातोय राघव, खातोय ना? आ नाईश, मला देतो, दे दे. छान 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 पुरणपोळी डॅडीला द्यायची. वाव,
का
शेअरिंग is caring ना बच्चा, शेअरिंग is caring.
तू खा, तू खा, खा.
राघवला कसं काय माहिती आहे?
हां चला तुमचं प्यायला.
काय रे, गुळवणी पेतो तू? हा, सोडा बरं, सोडा सोडा ना हात.